Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील भराडी गावातील जिल्हा परिषद शाळेत दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता वार्षिक स्नेहसंमेलन आणि कलाविष्कार उत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी या कार्यक्रम पार पडला. शाळेतील शिक्षकांनी अथक मेहनत घेत या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सदस्यांनीही कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्य, नृत्य आणि गाणी सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या कला पाहून उपस्थित ग्रामस्थांनी टाळ्यांच्या गजरात कौतुक केले आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. विशेष म्हणजे गावाच्या ग्रामपंचायतीच्या वतीने शाळेला दहा संगणक भेट देण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाच्या मदतीने शिक्षण घेण्यास हातभार लागणार आहे. तर या उपक्रमाचे उपस्थित सर्वांनी कौतुक केले.
खूप भारी दिसते तू हसताना, मी तुझा बाजीराव, तू माझी गोरीगत मस्ताना. अगं बाया ग.
हसू नका, टाळी द्या.
तुझी ग सोन तुझी ग आहे देखणी ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझा ग जावई तुझा ग आहे देखणा ग पोरी पिंगा. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा कोणी नाही आला वेडी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला जोडी नाही मला. कशी मी नाचू. मेरे पापा, मेरे पापा। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा
शोभा देई आकुड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई.
नाही एकदा
चकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
खाली बसा हो बाई साब जरा, डोकं खाजवू नका खरी खरा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली खानचा नाही नाट करा. उवांची घ्या ही दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे सगळ्यांनी.
बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
एक वेळा बाल कलाकाराचे टाळ्या वाजवून स्वागत करावे.
तुम्हा काजळ शोभा देई, आकुड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसा.
तुमच्या टाळ्या त्यांचा उत्साह वाढ होतात. एकदा टाळी उद्या जोरात.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.